बरं.
अगं नाटक करतो लय. त्याला ताप आलेला दोन तीन दिवस नाटक करतो.
लपायचं नाही.
खाल्लंच नाही. नाही खाल्लं.
मावशीने बादशाह मधला चष्मा घातलेला आहे. तर मामा आहेत, तर माझी मम्मी, तर वहिनी,
मावशी म्हणून काय मावशी काय करते म्हणून.
तर वहिनी बसल्यात चपाती बनवत. मावशी चल मालिका बघायला, मोठा टीव्ही घेतलाय पन्नास इंचचा, चल.
बघायला का इथं माझा फोटो.
मावशी चपाती करते. काय करते?
काय करताय?
काय काय करते? चपात्या करते, काय करते?
ही एवढीशी हालत आहे हल्दीसाठी.
अगं मला माचीच भेटत नाही. बघ इथे भेटून पेटून
वहिनीचा पण व्हिडिओ. वहिनी काय बनवताय तुम्ही? बोला, काय बनवताय बोला तर. वहिनी तुम्ही मग बोलले तर लोक तुम्हालाच बोलतील की वहिनी मुकी आहे म्हणून बोलत नाही. काय बनवताय बोला लवकर. चहा ना. अच्छा, कुठे गेले सर? दात दाखव चिव, दात दाखव लवकर. पळाला. कुठे गेला लक्ष्मण दादा? अरे बापरे, आहे का तू इथं? मी व्हिडिओ काढायला आलतो तुझा. अरे आरामात आरामात आरामात. फॅन बंद, फॅन बंद, फॅनचा आवाज येतो.
असा माडीचा जाणवसा कोण मागती हावयसी, कोण मागती हावयसी, नवऱ्या बाईची मावयसी, नवरी बाईची मावयसी, नवरी बाईची मावयसी. असा माडीचा जाणवसा कोण मागती गवळण, नवरी बाईची मावळण, नवरी बाईची मावळण, नवरी बाईची मावळण. बांधिला पाळणा कशाला बांधिला, पुरवलीला या गोपालाला.
किती राहिलंय तुझं? ऐक ना, अं, मीनला, तात्याला, आजीला.
महेश, महेश.
चेंज कर.
केलं.
ए, हॅलो.
Do hello या.
मंडळाला नाही मामा मंडळा, मंडळाला नाही मामा मंडळ. एवढी लग्नाची लग्नाची टी बामणवाची तो गडबड, मामा नदीच्या पलीकड, मामा नदीच्या कड्याने त्या महिनाचा, मामा नदीच्या.
लग्नाची लागत माझ्या बंधूला दाडा दे.
माझ्या बंधूला दाडादी, माझ्या बंधूला बंधूला दाडादी, लागल पाताळाच्या नादी, लागल पाताळाच्या नादी, लागल पातावे तरी मी तर गुंपिते. एवढं सखीच लग येना मला कळलं वाट येता, तेवढी मोत्याची मंदावली,
घेते पुण्याच्या पुण्याच्या पेठ इथं घेते पुण्याच्या.
झोपणार पण नाही, झोपणार पण नाही.
सर्वांना फिरो, सर्वांना फिरो, सर्वांना फिरो असा कॅमेरा
ज्योती त्या दिवशी व्हिडिओ पाठवलाय मी, बघितला का तू?
अरे ते काल रात्री तुझ्या मोबाईल मध्ये आमचा व्हिडिओ केला का डान्स केलेला, तेवढा पाठवून दे ना.
फिरो, सर्वांना कॅमेरा.
मनीषा सारखी विचारते मला.
आता मी काय फेसबुकला टाकला तो.
हा नाही टाकला पिल्लू टाकला.
फोटो
जा, जा, त्यांच्याकडून पण आण जा.
अरे फोटो कोण काढतोय?
काय ते व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय.
अरे यार,
तो काय व्हिडिओ काढतोय?
जा ना तू आतमध्ये.
अरे प्रणव इकडचं कर ना.
प्रणव इकडचा काढतोय व्हिडिओ.
अरे बड्डे इकडे आहे. हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
बरोबर दोघं दिसले बाया. बोला हॅपी बर्थडे, बोला हॅपी बर्थडे बोला.
काय वाजले?
हॅपी बर्थडे सुरू व्हायला लागला.
अरे व्हिडिओ चालू आहे का?
पुढं बघ, पुढं बघ. ए, अरे कोण काढतं रे फोटो?
किती वाजले? अकरा वाजले, बारा वाजले.
किती झाले? साडे अकरा झालेला.
आता समोर काढ बाळा.
ए खाली धर गे बाबा.
हे बाळा, काय नाव आहे त्याचं?
प्रणव
समोरून.
सर्वांना तिकडून फिरो.
ए इकडे
Happy birthday to you.
Cake चाल तू.
किस्सा
आता सस्या हातानच खाईल.
ए तुला नाही, तुला नाही की. अरे काय तरी आलं.
चांगली
थांब हा बरं. अरे येतो तू, फोटो काढू का तुला?
मला चॉकलेटच आवडतं.
दस रुपये.
तुला देऊन फोटो काढतो. हा इकडे बघ.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ.
बरं हा पहिला काकाचा फोटो काढतो बाळा.
बरोबर नाही मेहंदी तुझी.
ए बाळा, ए बाळा,
हा ना दे.
खात होते त्याच्या त्याच्या हाताने.
हा खा खा
अरे खा खा खा
खा खा रे खा, एवढं खायचं असतं.
खा, बड्डे असं जास्त तुझा काय काळजी करू नको.
आणू चल तू आणि तुझ्या घरी.
वाढू दे, वाढलं तर वाढले की.
ए गुटीकडे.
दीपू सर माग.
भाऊजी, भाऊजी, दहा पंधरा मिनिट.
का झोपलाय?